करन्सी नोट प्रेसमध्ये दर तीन वर्षांनी युनियन आणि वर्कर्स कमिटीची निवडणूक एकाच वेळी होत असते. सन दोन हजार चोवीस ते दोन हजार सत्तावीस पर्यंतची युनियन आणि वर्कर्स कमिटीची निवडणूक एकाच वेळी आयोजित करण्यात आली आहे. सदर निवडणुकीत मोहन रावले हे आपला पॅनलकडून निवडणुकीस उमेदवार म्हणून उभे आहेत. पंधरा जुलैला सकाळी दहा वाजेच्या सुमारास मोहन रावले आपला पॅनलचे मेंबर असे निवडणूक प्रक्रियेसाठी सी एन पीमधील लेबर ऑफिस येथे आले होते. तेथेच कामगार पॅनलचे प्रतिनिधी आणि कार्यकर्ते सुद्धा हजर होते. कामगार पॅनलचे जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे हे सुद्धा हजर होते. सोमवारी सदर ठिकाणी निवडणुकीत बाद झालेल्या फॉर्मबद्दल चर्चा सुरू असताना जगदीश गोडसे हे काहीही कारण नसताना मोहन रावले यांच्या अंगावर धावून मारहाण केल्याची तक्रार मोहन लक्ष्मण रावले यांनी उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्याकडे दिली असून अर्जाची चौकशी होऊन संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी आपला पॅनलनं केली आहे. त्याचवेळी तेथे माझ्यासोबत काशीनाथ राजाराम पाटोळे आणि राजेश प्रभाकर पगारे हे सुद्धा हजर होते. त्यांना सुद्धा जगदीश गोडसे यांनी जीवे ठार मारण्याची धमकी दिली असल्याचं मोहन रावले यांनी अर्जात नमूद केलंय. मारहाण शिवीगाळ केल्याबद्दल जगदीश गोडसे यांच्याविरुद्ध कायदेशीर कार्यवाही होण्यासाठी मोहन रावले यांनी उपनगर पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज दाखल केलाय.
त्या वीस तारखेला जी मजदूर संघ आणि वर्क्स कमिटीची निवडणूक होणार होती, त्यामध्ये प्रामुख्याने सी एन पीमध्ये बा वर्क्स कमिटीच्या प्रतिनिधी बाद झालेल्या फॉर्मची प्रक्रिया चालू असताना त्या ठिकाणी वर्क्स कमिटीचा उमेदवार मोहन रावले याच्यावर विद्यमान जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे व त्याच्या सहकार्याने त्या ठिकाणी त्याच्यावर मान मारहाण करून, त्याचप्रमाणे माझ्यावर काशीनाथ पाटोळे, मी स्वतः राजेश पगारे आम्हाला दमदाटी करून कुठेतरी वातावरण दूषित करण्याचं काम त्या ठिकाणी चालवले आहे. कारण का विद्यमान सत्ताधाऱ्यांना त्या ठिकाणी पराभव अटळ डोळ्यासमोर दिसू लागल्याने त्यांच्या पायाखालची माती घसरलेली आहे. कारण का आपला पॅनलचा विजय निश्चित असल्याने त्यांनी कामगारांमध्ये असंतोष माजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून आता जे विद्यमान जनरल सेक्रेटरी त्यांनी कामगारांच्या हिताचं न बघता कामगारांना हात टाकला, अशी कामगारांना एक प्रकारे सर्वांना ही बातमी समजलेली आहे. आणि त्याचबरोबर आमचे काशीनाथ पाटोळे यांना सुद्धा त्या ठिकाणी दमदाटी, माझ्यावर दमदाटी केलेली आहे. कारण का विद्यमान जे सत्ताधारी आहे त्यांच्या पायाखालची पा वाळू घसरलेली आहे, त्यांच्या डोळ्यासमोर पराभव दिसू लागल्याने त्यांचे एकदम एकदम हे झालेली आहे, वाताहत झालेली आहे. कारण का येत्या वीस तारखेला I S P C N पीमधील सर्व दोन्ही कमिटी, वर्क्स कमिटी युनियन ही आपला पॅनलच्या ताब्यात येणार असून त्यांची ती दमछाक झालेली आहे.
असलेल्या मजूर संघ निवडणूक निवडणूक आणि वर्क्स कमिटी निवडणूक या दोन्ही निवडणुकीची प्रक्रिया चालू असताना आज सेम्पीमध्ये बाद झालेल्या अर अर्जावरून जो काही गद गदारोळ झाला, ज्या ठिकाणी ज्या लोकशाही मार्गाने होणाऱ्या निवडणुकीमध्ये कुठेतरी डेमोक्रसीचं उल्लंघन करून घटनेची गळचेप करून या ठिकाणी कामगारांवर लो दडपशाही आणि दादागिरी दंडगिरी याची याचा जो वापर करून कामगारांवर जो अन्याय होतोय त्यांना वाचा फोडण्यासाठी आपल्या पॅनलनी एक पर्याय दिला होता. त्या पर्याय देत असताना काय होतंय, आपल्या पॅनलवर आज समोरील जे कामगार पॅनलचे जे विद्यमान जनरल सेक्रेटरी असतील, त्यांचे प्रतिनिधी असतील, ते एक अत्यंत म्हणजे दडपशाही पद्धतीने कामगारांवर अन्याय करत आहे आणि लोकशाहीची गळचेपी करत असताना अक्षरशः त्यांना मतदानाच्या प्रक्रियेपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि हे सर्व प्रक्रिया करत असताना त्यांनी अक्षरशः कामगारांवर हात हात उचलून त्यांना जीवे मारण्याच्या धमक्या सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. आज आजच्या परिस्थितीमध्ये जर विचार जर केला तर कामगार अत्यंत संभ्रमित अवस्थेत आहेत आणि घाबरलेले देखील आहेत. त्यांनी त्या मत त्या ठिकाणी मतदानाला यावे की नाही हा सुद्धा त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा आज मोठा धाक निर्माण झालेला आहे. कुठंतरी आज आम्ही उपनगर पोलीस स्टेशनमध्ये या ठिकाणी या याची गुन्ह्याची नोंद केलेली आहे आणि आम्ही ह्या घटनेचा भारतीय कायद्यानुसार जाहीर निषेध करतो की या या ठिकाणी हा जो का एक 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 हुकमी आणि एक अधिकारशाही जो कार्यक्रम चालला आहे याचा कुठंतरी याला ब्रेक बसला पाहिजे, आळा बसला पाहिजे. आम्ही सर्व आपल्या पॅनलचे कार्यकर्ते या ठिकाणी या सर्व घटने घटनेचा जाहीर निषेध करतो.
जाहीर निषेध करतोय. आम्ही त्या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे आणि झालेल्या घटनेचा आम्ही सर्व कामगारांच्या वतीने जाहीर निषेध करतो.
पोलिसांनी आणि झालेली घटना आम्ही ही प्रेस प्रेसच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांपर्यंत सुद्धा पोहोचवलेली आहे.
आम्ही.
प्रशासकीय अधिकारीही त्यांना मॅनेज झालेले असून ते त्या याच्या या भागामध्ये कुठल्याही प्रकारची दखल घेण्यास तयार नाही. आम्ही प्रेस प्रशासनाचा आणि इथल्या निवडणूक अधिकाऱ्यांचा जाहीर निषेध करतो.